आज भोगीनिमित्त सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज भोगी आहे, तर आज मी मिक्स भाजी आणि बाजरीची तीळ लावून भाकर बनवणार आहे.
आता खाली उतरून घेणार आहे, तयारच झाली भाजी.
खरं तर आपल्या या
अजून भाकरी करायला तिला ना.
हा ना, मायभूमीमध्ये.
भाज्या संपूर्ण कापून घेतल्या आहे मी. मिक्स भाजी बनवण्यासाठी वाटाणे आणि छोले छोले थोडेसे शेंगदाणे कुकरला लावून घेणार आहे, दोन शिट्ट्या. मिक्स भाजी बनवायला सुरुवात केली आहे. तेल टाकून घेते. राई टाकते, कढीपत्ता, जिरा, कांदा टाकते. कांदा छानपैकी सोनेरी कलर होईपर्यंत फिरवून घ्या. कांदा लाल झालाय. अद्रक, लसूण, हिरव्या मिरचीची पेस्ट. आता टमाटर टाकून घेते.
टमाटा नरम होण्यासाठी मीठ टाकून घेते, हळद, धनिया पावडर. आता भाजी धुवून स्वच्छ करून घेतलेली आता मी याच्यामध्ये ॲड करते. याच्यामध्ये पालेभाज्या पण आहेत आणि फळभाजी पण आहे. आता भाजीला मी एकत्र चांगलं मिक्स करून घेते. आपल्या भाज्या मस्त छानपैकी मिक्स होते. भाजी छानपैकी खालीवर झालेली आहे. आता हे उकडलेले सगळे चणे, वाटाणे, शेंगदाणे याच्यामध्ये मिक्स करून घेते. आज भोगी आहे तर तिळाचा आज मान असतो, म्हणून भाजीमध्ये मी ते टाकून घेते. आता मी भाजीमध्ये पाणी टाकून घेते आणि भाजी शिजायला एक दहा मिनिटं लागतील. भाजी आता छान शिजते. आता मी याला झाकून एक दहा मिनिटं शिजायला ठेवणार. भाजी शिजत आले. ह्याच्यात शेंगाचं कूट पण ॲड करू शकता, नाही तर आमच्या घरी शेंगदाणे चालत नाही जास्ती, म्हणून मी थोडंसं चण्याचं पीठ टाकलं एक चमच. तर भाजी कसं एकजीव होते आणि भाजीची टेस्ट छान येते. मिक्स भाजी बनवून झाले. आता मी लास्टला याच्यावर कोथिंबीर टाकते. ही मिक्स भाजी रेडी झाली आपली.
वर कर ना.